जय जय रघुवीर समर्थ. अजूनही ते विषय मनुष्याला त्रास देतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, 8 विकारांनी मनुष्याची पूर्णपणे हानी केलेली आहे. आज मनुष्य अडकून गेलेला आहे या प्रत्येक गोष्टींमध्ये. त्यातून बाहेर पडायचं असेल तर तेच श्रीरामराज्य, श्री सद्गुरू चरण हे असणं गरजेचंच आहे. त्यावेळी देहावरती ताबा ज्यावेळी असेल त्यावेळी जग हे पदाक्रांत करू शकतो. फक्त एवढं लक्षात ठेवा, मनुष्याला या 8 विकारांनी इतके जाळेमध्ये गुंतवून ठेवलेलं आहे की त्यातून बाहेर पडणं हे पूर्णपणे मुश्किल आहे. दासबोध का वाचला पाहिजे, श्रवण का केलं पाहिजे? बघा, एखादी जर गोष्ट आपण एखादी जर ज्यावेळी गोष्ट बाहेरून विकत आणतो, ज्यावेळी एखादं खेळणं ज्यावेळी विकत आणतो त्यावेळी ते खेळणं कसं चालवायचं त्यासाठी एक मॅन्युअल दिलेला असतो, एक कागद दिलेला असतो, त्यामध्ये सर्व काही दिलेलं असतं की हे खेळणं कशा पद्धतीने चालवलं पाहिजे तर हे खेळणं चालेल. त्यासाठी जीवनामध्ये हा देह कसा चालला पाहिजे, कसा पुढे गेला पाहिजे, त्यासाठी हा ग्रंथ पाहिजे. पहा माझा ग्रंथ नीट, तेने सायुज्य तिची वाट गवसेल की. म्हणजे हा ज्यावेळी ग्रंथ उत्तमोत्तम ज्यावेळी वाचला जाईल त्यावेळी आयुष्याचे सर्व मार्ग सुटून जातील. एक विचार करा, आयुष्यात कितीही मोठे जरी टेन्शन असतील, चरणावरती मांडा, स्वतःवरती घेऊ नका. सद्गुरू चरणावरती तुम्ही निवेदन ठेवा, सर्व काही उत्तमोत्तम होऊन जातं. प्रसंगाला सामोरे जाण्यासाठी जे सामर्थ्य आहे ते सुद्धा पूर्णतः मिळून जातं. फक्त इतकंच पाहिजे, एक पाऊल आपल्याला पुढे टाकणं गरजेचं आहे. 10 पावलं तो पुढाकार नेऊन ठेवतो. कारण या विषयांपासून मोकळं राहायचं असेल तर तिथे निवेदन मांडलं पाहिजे की हे विषय गोड हे लागले मला, त्यामुळे असे घात आपुला. विचार करा, ज्यावेळी घात आहे, ज्या विषय जर नाही कळले तर देहाची घात आहे, देहाची नासाडी आहे. त्यासाठीच हे विषयातून अलिप्तपणा राहिलेले बरे. अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. जर अलिप्तपण व्यवस्थित असेल तर त्यातून बाहेर पडणं नक्कीच आहे. प्रसंगाला सामोरं जाणं गरजेचंच आहे. प्रत्येक प्रसंगावरती उभं राहून त्यामध्ये सद्गुरू स्मरण कसं केलं पाहिजे हे सुद्धा खूप गरजेचं आहे. नाना दोष ते नासती, नाना दोष जे आहेत हे दोष नासण्यासाठी शेवटी हे दोष मुक्त बनायचं असेल तर त्यासाठी सद्गुरू चरणच पाहिजे, त्याशिवाय तरणोपाय नाही. मनुष्य आज पूर्णपणे भयातीत झालेला आहे. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. कारण आज मनुष्य भयातीत झालेला आहे. या भयातीत जीवनामधून त्याला मुक्त करायचं असेल, विषयांमधून दूर व्हायचं असेल तर तिथे फक्त सद्गुरूच पाहिजे.